यंदाच्या हंगामातील नवीन हळदीच्या सौद्याला सांगली बाजारात क्विंटलला 31,000चा उच्चांकी दर मिळाला. नवीन हंगामातील हळदीचे सौदे शुक्रवारी शुभारंभाने जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते व सभापती सुजय नाना शिंदे यांच्या उपस्थितीत सुरू करण्यात आले. गणपती जिल्हा सेवा सोसायटीमधून हळद सौदे सुरू करण्यात आले. जय श्रीराम ट्रेडिंग कंपनीच्या आडत दुकानात राजेंद्र आनंदराव पाटील या शेतकऱ्याच्या राजापुरी हळदीला क्विंटलला 31,000चा दर मिळाला. दिलीप ट्रेडर्स या खरेदीदाराने ही हळद उच्चांकी बोलीने खरेदी केली. आजच्या सौद्यासाठी बाजारात 1023 पोती आली होती. सौद्यामध्ये किमान दर 10,500 तर कमाल 31,000 असा होता. सरासरी दर 15,000 रुपये क्विंटल होता. सांगली बाजार समिती ही हळदीच्या खरेदी विक्रीसाठी देशात प्रसिद्ध असून शेतकऱ्यांनी त्यांचा शेतमाल खुल्या सौद्यामध्ये विक्रीसाठी वसंतदादा मार्केट यार्ड सांगली येथे जास्तीत जास्त आणावा असे आवाहन बाजार समिती सभापती शिंदे यांनी केले. या प्रसंगी उपसभापती रावसाहेब पाटील, संचालक संग्राम पाटील, बापूसो बुरसे, स्वप्नील शिंदे, कडाप्पा वारद, बिराप्पा शिंदे, शकुंतला बिराजदार, प्रशांत पाटील मजलेकर, मारुती बंडगर, बाजार समिती सचिव महेश चव्हाण, उपसचिव नितीन कोळसे, चेंबर ऑफ कॉमर्स अध्यक्ष अमरसिंह देसाई, हळद व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्रीकांत मर्दा, व्यापारी Dilip Arwade, Manoharbhai Sarda, Vivek trading company, UK traders, Suraj corporation, Shriram Dayal Maru, RV Venkatesh traders आदी खरीददार, व्यापारी, शेतकरी, हमाल यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सौद्याचे नियोजन बार समितीचे पर्यवेक्षक श्री बरूर तुपारे, प्रथमेश काटे, सूरज मदने यांनी केले.